Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
मराठा आरक्षणावरून सरकारला अल्टिमेटम देत आपल्या रोखठोक भूमिकेनं टीकाकारांना अडचणीत आणणारे मनोज जरांगे पाटील पहिल्यांदाच अडचणीत आलेत. याला कारण ठरले मनोज जरांगेंच्या बायकोचा भाऊ. पाटलांच्या मेहुण्यासह 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय ज्यांच्यावर कारवाई झाली ते मनोज जरांगेंचे कार्यकर्ते असल्याचीही चर्चा आहे. आता तडीपार झालेले खरंच मनोज जरांगेंसोबत आंदोलनात होते का? जरांगेंनी या प्रकरणावरून कोणती भूमिका घेतली आहे? कारवाईमागे कुणाचा हात आहे का? याचाच शोध घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. मनोज जरांगे पाटलांनी 15 फेब्रुवारीपासून नव्या आंदोलनाची घोषणा केली आहे. आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर झालेल्या या कारवाईनं महाराष्ट्रभरात पुन्हा एकदा चर्चेचा धुरळा उडाला आहे. जरांगे पाटलांचा मेहुणा विलास खेडकरला जालना, बीड आणि परभणी जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलंय. अंबड उपविभागीय न्याय दंडाधिकारी यांच्या आदेशाने ही तडीपारीची कारवाई केली आहे. या आरोपींविरोधात जालन्यातल्या अंबड, घनसावंगी आणि गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे दाखल आहेत. सुरुवातीला कुणाकुणाला तडीपार करण्यात आलंय त्या नावांवर एक नजर टाकूयात. मनोज जरांगे पाटलांचा मेहुणा vilas khedkar बरोबरच केशव माधव वायभट, संयोग मधुकर सोळुंके, गजानन गणपत सोळुंके, अमोल केशव पंडित, गोरख बबनराव कुरणकर, संदीप सुखदेव लोहकरे, रामदास मसुराव तौर, वामन मसुराव तौर अशा 9 जणांवर तडीपारीची कारवाई झाली आहे. जरांगे पाटलांच्या मेहुण्यावर कारवाई करण्यात आले खरे, मात्र खेडकरवर कोणते गुन्हे दाखल आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. 2021 मध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. 2023 मध्ये जालन्यातील शहागडमध्ये 307, 353 आणि 435 या कलमान्वये गुन्हा दाखल आहे. 2023 मध्ये गोदावरी नदीमधून 4,81,000ची 100 ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. 2023 मध्ये पाथरवाला बुद्रुक येथे गोदावरीमधूनच केनीच्या सहाय्याने 500 ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणीही गोंदी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता सर्वात मोठा सवाल, मनोज जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनाही तडीपार केलंय का? आता हे फोटो पहा. सुयोग सोळुंके, gajanan solunke आणि keshav vaybhat यांचे फोटो. यापैकी सुयोग आणि gajanan solunke या दोघांचे फोटो मनोज जरांगे यांच्यासोबतच्या आंदोलनातील आहेत, तर केशव वायभाटचा फोटोही जरांगेंसोबतच्याच कार्यक्रमातला आहे. मनोज जरांगे यांच्यासोबत फोटो दिसणाऱ्या लोकांवर कोणते गुन्हे दाखल आहेत तेही पहा. सुयोग सोळुंकेवर 2012ला पोलीस स्टेशनमध्ये फिर्यादीला धमकावून मारहाण तसेच पोलीस स्टेशनची तोडफोड केल्याप्रकरणी कलम 307 आणि 353 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. 2020 साली दुचाकीची धडक देऊन मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. 2023 साली गोदावरीमधून 100 ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. 2025 मध्ये स्वतःच्या मालकीच्या हायवामधून वाळू चोरी केल्याचा गुन्हाही दाखल आहे.
Gajanan सोळंकेवर 2012मध्ये पोलीस स्टेशनवर हल्ला केल्याचाच गुन्हा दाखल आहे. फिर्याद देण्यास आलेल्या साक्षीदाराला मारहाण करून पोलीस स्टेशनमध्ये तोडफोड केल्याप्रकरणी 307 आणि 353 कलमान्वये गुन्हा दाखल आहे. 2019ला मारहाण केल्याप्रकरणी कलम 324 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. 2023मध्ये गोदावरीमधून 100 ब्रास वाळू चोरी केल्याचा गुन्हाही दाखल आहे. 2023लाच अवैध वाळू उत्खनन आणि चोरी प्रकरणी कलम 379 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. केशव वायभटवरील गुन्हेही पाहूयात. 2019 साली गोदावरी नदीपात्रातून वाळू चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. 2019ला स्वतःच्या हायवामधून वाळू चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2023 रोजी गोदावरी नदीपात्रातून 100 ब्रास अवैधरित्या वाळू उपसा करून चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. आता हे असे अनेक गुन्हे दाखल झालेले आरोपी मनोज जरांगेंसोबत आंदोलनात आणि कार्यक्रमात होते. त्यातील एक जण तर जरांगेंचा मेहुणाच आहे. या प्रकरणावर बोलताना मनोज जरांगेंनी मी थांबत नसतो, सगळं राज्य माझा पाहुणा आहे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर या तडीपारीच्या कारवाईवरून निशाणा साधलाय. पाटलांची ही भाषा पाहिली तर आता हे प्रकरण आणखी तापण्याची शक्यता आहे, कारण या फोटोनुसार तडीपार झालेल्या काही आरोपींचे आणि मनोज जरांगेंचे संबंध आहेत हेच दाखवून देण्याचा प्रयत्न त्यांच्या विरोधकांकडून केला जाऊ शकतो. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आरोपींवर तुटून पडणाऱ्या आणि त्यांच्यासोबत फोटो असणाऱ्या धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणाऱ्या मनोज जरांगे पाटलांसमोरही आता अगदी तसाच पेचप्रसंग उभा ठाकलाय. त्यामुळेच मराठा आरक्षणावरून महाराष्ट्रभरात लाखो लोकांना सोबत घेऊन सरकारला सळो की पळो करून सोडणारे मनोज जरांगे पाटील या प्रकरणावरून मात्र एकटे पडण्याची शक्यता आहे. जरांगे मुख्य आका आहे, त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत म्हणत ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारेंनी पहिला वारही केलाय. त्यामुळे जरांगेंना विरोधक खिंडीत गाठण्याचा नक्की प्रयत्न करतील यात शंका नाही. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. आपल्या नेतृत्वानं झंझावात निर्माण करणारे मनोज जरांगे या नव्या वादाच्या वादळात हरवतील का? पाहुणे आणि कार्यकर्त्यांना तडीपार करून मनोज जरांगेंना कुणीतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतंय का, की सरकार आणि प्रशासन करत असलेली कारवाई योग्य आहे? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.